नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण नारली पौर्णिमे स्पेशल नारली भात बनवणार आहोत. जवळ आलेली आहे नारली पौर्णिमा, तर नारली भात तर झालंच पाहिजे, पण अगदी इन्स्टंटली पटकन होणारं आणि चविष्ट असं सुंदर भा रेसिपी आज आपण पाहणार आहोत, ती म्हणजे नारली भाताचीच. तर वेळ न घालवता रेसिपी पाहूया. तर नारली भातासाठी लागणार आहेत आपल्याला इथे दोन वाट्या बासमती तांदूळ. इथे मी जुना बासमती तांदूळ घेतलेला आहे दोन वाट्या, आणि हे तांदूळ दोन वाट्या घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. ह्या तांदळाने तुम्ही जर बासमती तांदळाने जर का आपण नारली भात केला ना तर खूप सुंदर वास आणि चविष्ट आणि दाणा दाणा सुट्ट होतो, त्यामुळे बासमती तांदूळ वापरा. तर आता इथे बासमती तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत. आता आपण घेऊया कुकर. कुकरच्या साहाय्याने आज आपण हा भात बनवणार आहोत. कुकरमध्ये अगदी प्रमाणात बनवलं ना तर तुमचा भात सुट्टाच होणार.
आणि हे तांदूळ ह्यामध्ये कुकरमध्ये टाकून घेतलेले आहेत.
तर इथे तांदळा तांदूळ टाकून घेतलेले आहेत कुकरमध्ये.
जसं की आपण ह्या वाट्या आपण दोन तांदळाच्या घेतलेल्या आहेत, त्याच प्रमाणामध्ये आपण सुद्धा पाणीसुद्धा मोजून घ्यायचं आहे.
आपण दोन वाट्या तांदळाच्या घेतल्यामुळे ह्याच्यामध्ये पाण्याच्या प्रमाणानुसार चार वाट्या पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपलं भात एकदम सुंदर सुटसुटीत होणार आहे.
म्हणजे पा एकदम तांदूळ जे टाकलेले आहेत ते व्यवस्थित शिजायला त्याच्यात मदत होईल आणि सुट्टं सुट्टं असं भात तयार होईल आपलं.
यामध्ये मी कोणत्याही प्रकारचे खडे मसाले टाकणार नाही.
तशी आता आपण ही जी वाटी एक टाकलेली आहे अशाच पद्धतीने आपण अजून दोन वाटी ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि मग आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत चवीपुरतं.
आपण नॉर्मली साधं भात बनवणार आहोत. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि ह्या कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे.
इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे चार वाट्या, जे दोन वाट्या तांदळाच्या घेतल्या होत्या आणि दोन वाट्या एक्स्ट्रा म्हणजे दुप्पट पाणी घेतलेलं आहे.
पाणी व्यवस्थित जर प्रमाणात झालं तर आपलं भात अजिबात बिघडणार नाही किंवा चिकटसुद्धा होणार नाही. त्यामुळे इथे तुम्ही जर दोन वाट्या बासमती तांदूळ घेतले तर दो चार वाट्या पाण्याचे घ्यायचे, एवढंच फक्त लक्षात ठेवायचं आहे.
आता मी गॅस लावत आहे आणि चवीपुरतं मीठ ह्यामध्ये टाकून घेणार आहे.
तर आता इथे मी घेतलेलं आहे पाणी टाकून व्यवस्थित मीठ टाकून घेतलेलं आहे आणि कुकरला लावणार आहे झाकण.
आणि आपण आता कुकरचं झाकण लावून घेणार आहोत. दोन शिट्ट्या काढून घ्यायचा आहे.
कुकरच्या दोन शिट्ट्या फक्त आपल्याला करून घ्यायच्या, जास्त करायची गरज नाही.
भात एकदम सुटसुटीत असं मस्तपैकी असं छानपैकी होणार आहे ह्याच्या.
दोन शिट्ट्यांमध्ये भात आपलं अगदी सुंदर होतो तयार. इथे पहा दोन शिट्ट्या झाल्या होत्या, कुकर थंड झालं आणि आता मी इथे भात शिजून घेतले.
इथे आता आपल्या दोन कुकरच्या शिट्ट्या दिलेल्या आहे. पाणी प्रमाणात घेतल्यामुळे एकदम सुट्ट सुट्ट असं भात झालेला आहे बघा बासमतीचा.
पहा खूप ऐंशी टक्के भात तुम्ही शिजून घ्यायचा आहे, पूर्ण शिजून घ्यायचा नाही.
आता आपण ह्या ताटामध्ये काढून घेणार आहोत.
पहा सुंदर असं भात तयार झालेला आहे.
जसं गरम असेल तेव्हा सगळं मटेरियल म्हणजे इन्स्टंटली आपलं नारली भात कसं होतं ते ह्यामध्ये आपण दाखवणार आहोत.
आता आपण एका ताटामध्ये आपण डायरेक्टली फोडणी देणार नाही आहोत, म्हणूनच त्याला इन्स्टंटली भात मी म्हणेल.
अगदीच टाईम न लागता आणि म्हणजे फोडणी देताना कोणत्याही प्रकारची त्रास नको व्हायला म्हणून आपण सगळंच एका ताटामध्ये करून घेणार आहोत आणि मग फोडणी देणार आहोत.
फोड जो आपण बनवणार आहोत गोड भात किंवा नारली भात तो इन्स्टंटली होणार आहे. तर आता हे जे भात तांदूळ घेतले, हे भात शिजून घेतलेला आहे, तो आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे.
आता आपण भात काढून घेऊया.
कारण की ताटामध्ये काढल्यामुळे आपण जे सगळे जे त्याच्यामध्ये टाकणारे पदार्थ आहेत ते आपण ह्या ताटामध्येच सगळं टाकून घेणार आहोत, अगोदर फोडणी देणार नाही आहोत.
आपण ह्या प्रमाणामध्ये पाणी घेतल्यामुळे एकदम सुट्ट सुट्ट असं भात झालेला आहे आणि जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के भात आपल्याला शिजलेला आहे.
त्यामुळे इथे मी भात सगळं काढून घेतलंय. पहा खूप सुंदर झालेला आहे आपला भात. हा गरम असतानाच ह्यामध्ये जे पदार्थ आपण जे टाकणार आहोत ते त्यातच आत्ताच लगेच टाकून घ्यायचं आहे.
आता आपण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ह्या भातामध्ये सगळं मटेरियल
तर आता इथे भात काढून घेतलेला आहे. तर आता आपण ह्यामध्ये टाकून घेऊया मस्त असे साखर साखर मी इथे दीड वाटी वापरणार आहे. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे मी मधुर साखर वापरलेली आहे, तुम्ही कोणती वापरू शकता, पण मधुर साखरेला गोडवाही व्यवस्थित असतो, त्यामुळे दीड वाटी भरपूर झाली. आणि इथे खोबऱ्याची एक वाटी म्हणजे अर्धी वाटी जी असते नारळ फोडल्यानंतर त्यातली एक वाटी मी खोबऱ्याची खिसून घेतलेली आहे. आणि ह्यामध्येच आत्ता लगेच जे ड्रायफ्रूट तुमच्याकडे अवेलेबल असतील ते तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. तर मी ह्याच्यामध्ये मनुके, त्याच्यानंतर बदाम आणि बाकीसुद्धा असे मी मी टाकून घेतलेले आहे. आणि ह्यामध्ये टाकताना येलो कलर किंवा म्हणजे ही पिवळा कलर न टाकता तुम्ही जिलेबी रंग टाका, खूप सुंदर रंग येतो आणि दिसायलासुद्धा अगदी तुम्ही रेस हॉटेलमध्ये जसे आपल्याला म्हणजे गो एखादी जिलेबी मिळते त्याप्रमाणे त्याचा रंग येतो. त्यामुळे ह्याला केशरी कलर म्हणजे जिलेबी रंगच आपण टाकणार आहोत, जे फूड रंग असतो ते आपण ह्यामध्ये टाकणार आहोत. तर हे आपण आता सगळं ह्याच्यामध्येच टाकून मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे काय होईल, आपल्याला जास्त त्रास होणार नाही. आपण जर डायरेक्टली फोडणीला टाकलं तर काही वेळेला गॅसची फ्लेम जर आपल्या हातून जास्त झाली तर आपली फोडणी करपू शकते. त्यामुळे तुम्ही जर म्हणजे तो जोपर्यंत साहित्य टाकत नाही तोपर्यंत काही वेळेला करपू शकते. तर आपण हे सगळंच ताटामध्येच टाकून घ्यायचं आहे आणि नंतर फक्त आपण त्यावर फोडणी देणार आहोत. म्हणजे सगळ्या वस्तू खूप सुंदर अशा आपल्या चवीला आणि मिक्ससुद्धा होणार आहेत. साखरसुद्धा एकदम विरक वितळून जाणार, विरघळून जाणार आहे, कारण आपला भात गरम असल्यामुळे विग विरघळणार आहे. आणि आपण फोडणी दिल्यानंतर एखाद दोन वाफ काढलेली आहे, जे ऐंशी टक्के भात शिजतो तो नव्वद टक्के शिजेल. आपल्याला शंभर टक्के भात शिजून घ्यायचा नाही, कारण की हा जो आपण करणार आहोत गोड भात किंवा नारली भात तो हा सरसरीत राहायला हवा, नरम पडायला नको आहे. त्यामुळे आता इथे
कढई ठेवलेली आहे, गॅस लावून.
लावून घेतले आणि गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे. आता ह्यामध्ये मी दोन चमचे मोठे तुपाचे म्हणजे साजूक तुपाचे टाकणार आहे. ह्या साजूक तुपाची फोडणीमुळे खूप सुंदर आपल्या हा मस्तपैकी असं नारली भात तयार होणार आहे. तूप गरम झालं की ह्यामध्ये लगेचच जे आपण ताटामध्ये मिक्स करून घेतलेला भात आहे ते ह्यामध्ये फोडणी देणार आहोत. ही फोडणी आपण अशा पद्धतीने दिल्यामुळे आपलं खाली भात करपतसुद्धा नाही आणि चवसुद्धा अप्रतिम येते आणि सर्व जे आपण टाकलेलं पदार्थ आहेत ते एकजीव होऊन जातात.
आणि हे अशा पद्धतीने मिक्स करून पण घ्यायचं आहे.
तर पहा, मस्त रंग आलेला आहे, दिसायला सुद्धा अप्रतिम दिसतोय आणि सर्व जे साहित्य टाकले ते व्यवस्थित टाकल्यामुळे ह्याची चवसुद्धा अप्रतिम येते.
अगदी दोन मिनिटाचंच ह्याच्यामध्ये गॅसवरती ठेवण्याची गरज आहे. आपलं कारण भात शिजलेलाच आहे, बाकी सर्व मटेरियल तर आपलं घरचं आहे, त्यामुळे काही एवढं शिजवण्याची गरज नाही आहे.
तर आता इथे पहा, मी सगळं भात मिक्स करून घेते, पण हळुवारपणे करायचं आहे.
छान फोडणी बसलेली आहे. साजूक तुपाचा खूप सुंदर असा
डायरेक्टली भरपूर असं कडकडून मिक्स नाही करायचं, नाहीतर मग दाणे तुटू शकतात.
वास येतोय, सगळ्या जे ड्रायफ्रूट आहेत ते छानपैकी भिजत आहेत.
बासमती तांदूळ लांब असल्यामुळे ते दाणे तुटू शकतात.
गॅस स्लो ठेवायचा आहे, फास्ट करायचा नाही आहे.
तर आता इथे हळूवारपणे मिक्स करून घेते, जास्त मिक्स नाही करणार आहे कारण आपण तसंही नॉर्मली खाली सगळं मिक्स केलेलं आहे.
आता आपण ह्यामध्ये एक मिनिटासाठी फक्त झाकण ठेवणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत.
फक्त तुपाची फोडणी सर्व भाताला लागली पाहिजे. तर आता ह्यावरती मी अगदी दोन मिनिटासाठी ताट ठेवणार आहे, झाकण ठेवणार आहे आणि वाफ छान लागून देणार आहे.
जास्त आपल्याला ह्याच्यावरती काही गरज नाही आहे, गॅसची सुद्धा जास्त वेळ जाणार नाही आपला गॅस वगैरे. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवलेलं आहे. आपण एकाच मिनिटामध्ये एकदा हे झाकण काढायचं आहे आणि ते थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं.
दोन मिनिटं झाले की परत एकदा याचं ताट काढणार आहे आणि परत हळूवारपणे ह्याला एकदा घाटून घेणार, मिक्स करून घेणार आहे.
आणि आपण वेलची टाकलेली नाही आहे, ती वेलची सुद्धा ह्यामध्ये आता टाकून घेणार आहोत.
त्यानंतर ह्यामध्ये मी वेलची टाकली नव्हती, ती वेलची आत्ता टाकून देणार आहे.
जी वेलची आहे ती आपण ह्यामध्ये टाकणार आहोत. आता ही वेलचीची पूड कशा पद्धतीने एवढी तुम्हाला खूप छान दिसत असेल आणि एवढी घेतलेली आहे, तर तुम्हाला ह्याची रेसिपी सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, ज्याच्याने साल सुद्धा फुकट जाणार नाही आणि अगदी पाच मिनिटामध्ये तुमची ही वेलचीची पूड तयार होणार आहे.
तर तुम्ही माझी वेलचीची रेसिपी पाहिली का? अगदी लगेच पाच मिनिटाच्या आत वेलचीची पूड तयार, एकही साल न फुकट घालवता ती रेसिपीची लिंक तुम्हाला देणार आहे. तर आता इथे पहा वेलची टाकलेली आहे. ही वेलचीचं वास सुंदर टिकून राहण्यासाठी तुम्ही कधीही कोणताही पदार्थ जर बनवलात तर तो गोड पदार्थ तर शेवटलाच ही रे-, वेलची टाकायची आहे.
काहीही साल किंवा कण सुद्धा फुकट न जाता अशा पद्धतीची वेलचीची पूड ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ही रेसिपी नक्की दाखवणार आहे.
आता ह्यावरती आपण अगदी एकाच मिनिटासाठी फक्त आपण वाफेवर झाकण देणार आहोत आणि वाफ काढून घेणार आहोत.
आत्ता ह्या गोड भातामध्ये मी वेलची टाकलेली आहे, त्यामुळे एकदम सुंदर वास आणि त्याच्यामध्ये साजूक तूप आहे, त्याच्यामुळे सुद्धा अति सुंदर असं एकदम छान असं वास येतोय.
आपण हे ताटामध्ये टाकल्यामुळे जास्त आपल्याला घाटायला लागलं नाही, जास्त आपल्याला वाफ काढावी लागली नाही किंवा साखर विरघळण्याची वाट पाहायला लागली नाही.
तर हे आपल्याला झालेलं आहे बघा, किती सुट्ट सुट्ट झालेलं आहे. आणि एकदा थोडं गार झालं की ते आणि दाणं दाणं असं व्यवस्थित एकदम दिसत आहे बघा.
पहा इथे मस्त असं दाणा दाणा सुट्टा सुट्टा तुम्हाला दिसत आहे.
आपल्याला भात शिजवतानाच ऐंशी टक्के, पण जर प्रमाण
तर आता आपण एक ताटाचं झाकण अगदी एखाद मिनिटासाठी ठेवलेलं आहे, जास्त ठेवायची गरज नाही.
आता इथे एक मिनिट परत झालेलं आहे. अशा प्रकारे दोन तीन मिनिटच आपण गॅसवरती झाकण देऊन म्हणजे भांड्यावरती झाकण ठेवून भात आपण हे करून वाफलून घेतलेला आहे.
गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवा, त्यामुळे भात तुमचा आपोआपच थोडंसं शिजणार आहे आणि सगळ्या साखरेमध्ये पदार्थांमध्ये मिक्स होऊन साजूक तूप असल्यामुळे खमंग वास सुटलेला आहे.
छानपैकी असं आपला हा गोड भात नारली भात तयार झालेला आहे.
असं वाटत आहे की जे दीपक करता करता खाऊन टाकावं, इतकं सुंदर लागतो.
तुम्ही हे रक्षाबंधनला ज्या बहीण येते ते नक्की नाश्त्याला हे भात तुम्ही द्या, त्यांना आवडतो की ना ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा.
नारली पौर्णिमा स्पेशल आज आपली रेसिपी असल्यामुळे नारली पौर्णिमेला तुम्ही नक्की करा.
तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही, आवडल्यास हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट्स नक्की करा.
जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत नक्की शेअर करा हां. आणि अजूनही तुम्ही साईडची बेल आयकॉन जर दाबली नसेल तर नक्की ती दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन छान छान रेसिपी ज्या येतात ते तुमच्यापर्यंत पोहोचवता.
नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब.
पाहता का तुम्ही माझ्या रेसिपी?
अशा प्रकारे आपलं नारली पौर्णिमा स्पेशल गोड भात नारली भात तयार झालेला आहे.
जर पाहत नसला तर बाकी पण रेसिपी पहा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा आणि एक लाईक तर नक्की करा.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? आवडल्यास लाईक करा, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा.
चला असेच मस्त राहा, स्वस्थ राहा आणि खात राहा.
साईडची बेल आयकन दाबा, म्हणजे जे नवीन नवीन व्हिडिओ माझे येतात ते पहिले तुम्हाला नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि व्हिडिओ बघायला मिळेल.
चला अग्री स्मिता किचनला आणि पाहत राहा. धन्यवाद ही रेसिपी पाहिल्याबद्दल. पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये आपण भेटूया.
असेच माझे व्हिडिओ बघत राहा. आता माझे व्हिडिओ जे आहे ते मल्टी कनेक्शन.